भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गडहिंग्लज इथल्या लकी खिदमत फाउंडेशनच्या वतीनं विविध शाळांना भारतीय संविधानाचं आणि शैक्षणिक महत्त्व असणारी पुस्तकं भेट देण्यात आली. भारतीय संविधानाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती केवळ उत्सव म्हणून साजरी करण्याऐवजी त्यांच्या विचारांची प्रेरणा समाजापर्यंत पोहोचवण्याचा अनोखा उपक्रम गडहिंग्लज इथल्या लकी खिदमत फाउंडेशननं हाती घेतलाय. ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक सुभाष वारे लिखित आपले भविष्य भारतीय संविधान हे पुस्तक गडहिंग्लज शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना भेट देण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करणं, संविधानाचं महत्त्व पटवून देणं आणि समाज प्रबोधन करणं हा उपक्रमाचा उद्देश होता. डॉक्टर झाकीर हुसेन उर्दू विद्यालय, काळू मास्तर विद्यालय, सावित्रीबाई फुले विद्यालय, बॅरिस्टर नाथ पै विद्यालय, दिनकरराव शिंदे मास्तर विद्यालय आणि छत्रपती शिवाजी विद्यालय या शाळांना संविधानाच्या प्रत्येकी पाच प्रती भेट देण्यात आल्या. या आगळ्या वेगळ्या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये संविधानाविषयी जागरूकता निर्माण होईल, तसंच बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष आणि विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचण्यास हातभार लागेल अशी भावना फाउंडेशनच्या वतीनं व्यक्त करण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष अमजद मीरा, इम्रान चांद, इक्बाल ननंदीकर, समीर राऊत, इरफान मुजावर, संविधान चळवळीचे संग्राम सावंत, संतोष कांबळे, दिगंबर विटेकरी, प्रकाश कांबळे, जमीर नदाफ, इरफान शेख, यासीन शेख, अफ्ताब नदाफ शिलेदार, मलिकजान नदाफ, तौहीद हेब्बाळे, अमजद नदाफ, तबराक अन्सारी यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.